आता सप्टेंबरमध्ये पावसानं एवढा मोठा दणका दिला, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये धास्ती आहे की ऑक्टोबरमध्ये देखील पावसाचं प्रमाण असंच राहील का? तर ऑक्टोबरमधल्या आता पहिल्या आठवड्यात तुम्ही सांगितलं की सात आठ तारखेपर्यंत काहीशी भा उघडीप काही भागांमध्ये जाणवू शकते. तर ऑक्टोबरमधल्या आणखीन पुढच्या तीन आठवड्यांबद्दल आपल्याला आता काही सांगता येईल का?
यामध्ये जसं तुम्हाला मागं सांगितलं, रब्बीची पाच आवर्तनं असतात.
हम्म.
पहिलं पहिलं जे आवर्तन आहे ते मी सप्टेंबर, दुसरं आवर्तन सप्टेंबर, तिसरं आवर्तन सप्टेंबरच्या शेवटी, समजलं का? त्यानंतर म्हणजे साधारण एक एक सप्टेंबरच्या दरम्यान ते तेरा सप्टेंबरचं एक हे पहिलं आवर्तन समजा, नंतर दुसरं आवर्तन पंचवीस सप्टेंबरपर्यंत, तिसरं आवर्तन सत्तावीस ते याच्यामधलं जे आवर्तन आहे की जे साधारण आठ नऊ ऑक्टोबरला येतं, चौथं आव आवर्तन जे आहे दहा ऑक्टोबरनंतर जे चालू होतं आणि पाचवं आवर्तन दिवाळीनंतर.
हम्म, हम्म.
तर याच्यामध्ये तुमचा प्रश्न आहे की ऑक्टोबरमध्येही पाऊस असेल का?
हम्म.
तर ह्या पाच आवर्तनापैकी शक्यतो चौथा आणि पाचव्या आवर्तनात पाऊस होत नाही.
बरं.
त्यामुळे ऑक्टोबरमध्ये बऱ्यापैकी ऑक्टोबर व्हीट आणि काढणी आपण निवांत. पण ह्या वर्षी काय थोडा ला निनाचा प्रभाव असल्यामुळं, विशेष नसला तरी थोडासा कमकुवत ला निनाचा प्रभाव असल्यामुळं चौथ्या आणि पाचव्या आवर्तनामध्ये म्हणजे साधारण तुम्हाला आठ नऊ ऑक्टोबरला पावसाची शक्यता दिसते आणि त्यानंतर दिवाळीनंतर तुम्हाला कदाचित अठरा एकोणीस वीस ऑक्टोबरनंतर पावसाची शक्यता दिसते.
हम्म, हम्म. अच्छा. बरं.
त्यामुळं पाऊस हा आहे पण अति नाही, समजला का?
अच्छा.
परंतु चौथ्या आवर्तनात जो पाऊस आहे दहा सप्टेंबरच्या आसपास, त्या दरम्यान मात्र पावसाची शक्यता जाणवते.
म्हणजे ऑक्टोबरमध्ये पण पाऊस असेलच, काही उघडीप काही पाऊस असं म्हणायचं?
सप्टेंबर इतका नसेल पण ऑक्टोबरमध्ये पाऊस हा आहेच, लक्षात ठेवा.
अच्छा.
पाऊस हा आहेच आहेच ऑक्टोबर महिन्यात सुद्धा. आणि त्याचं एकमेव कारण ला निना जो जो डोकावतोय तो ला निना आहे.
हम्म, हम्म.
आणि जो इंडियन ओशन डायपोल आहे, जो जरी निगेटिव्ह असला तरी तो फार काला मर्यादित कालावधी असल्यामुळं त्याचाही अटकाव नसल्यामुळं ऑक्टोबरमध्ये पावसाची शक्यता जाणवते.
नेमकं पुढच्या टप्प्यामधला पाऊस कधी असेल, उघडीप कशी असू शकते, त्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये पावसाचा अंदाज कसा आहे असं देखील सरांनी सांगितलं. सर धन्यवाद, आज तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि या सगळ्या पावसाचा अंदाज समजावून सांगितला.
Okay sir.
धन्यवाद.